पाहिल्या माझे मायबाप हो, हे होय शाहिरी. हा, काही बोलण्याचा विचार ना करायचा, आचार नाही विचार नाही, ई यावर जाय कभी यावर जाय. शाहिरी म्हणजे शाहिरी होय, दुय्यम करतो ना कभी, मस्त काम आहे. तर माझ्या मायबाप हो, शाहीर साहेबांना दिलेल्या प्रश्नाचं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, पचनी पडला नाही. पुन्हा तेच म्हणतात, शाहीर पुरुषोत्तमजी खांडेकर म्हणतात, हाँ, सवाल तो कोई बच्ची भी पूछ लेती है, मगर जवाब देने में अच्छे अच्छे की फट जाती है.
फट जाती है.
मी तर माझ्या बुद्धीच्या तर्कबुद्धीनुसार जे जमलं ते सांगण्याचा प्रयत्न केला. तुमची तुमची गोटा गेली होती आणि राहिला होता प्रश्न. आपलं उत्तर, आपलं उत्तर तर कोणी देते हो, कोणी देते, पण खरा कस त्या ठिकाणी लागते, खरा कस त्या ठिकाणी लागते की समोरच्या शायराचं प्रत्युत्तर देऊन आपलं ठेवायला पाहिजे.
नाही ना.
तर ते नाही, आपलं देते ना म्हणते मी बरोबर आहे ना, तू वाचलास तू तुझ्या उत्तर बरोबर भेटेल ते ठीक आहे, पण मी बोलतो त्याच्या काय दुय्यम त्याला म्हणता येईल का, म्हणता येईल का?
नाही.
आणि त्याच्यात ते जाव तसं ते ते तर गेलं बाजूला. आणि काय म्हणतात, घोड्याची सरी येईल का गध्याले, आणि आजच नाही जमलं तर का करशील उद्याले.
झाले. उद्याले.
दिवाळी दसरा तुमच्याच बापाचा, आठ पाय सिंग्याचा फोद्या
गेला गेला.
या.
दिवाळी दसरा तुमच्याच बापाचा, आठ पाय सिंग्याचा फोद्या, उपळून पाय मुठभर मग भारे बांधो उद्या.
उद्या.
उपळून पाय पहिले मुठभर मग भारे बांधो उद्या.
हा.
काय कुविचाराचा कचरा काढी तुझ्या घरापुढे येऊन धडकवतो,
भडकवा भडका.
कुविचाराचा कचरा काढी तुझ्या घरापुढे येऊन धडकवतो, निशाण माझ्या तुर्याचा तू म्हणशील त्या ठिकाणी फडकवतो,
भडकवा भडकवा.
तू म्हणशील त्या ठिकाणी फडकवतो. का असा?
का?
हवा लगी पतंग को ऊंचाई पे उड़ने लगी, हवा लगी पतंग को ऊंचाई पे उड़ने लगी, धीरे धीरे ये सूरज की भाषा बिगड़ने लगी, धीरे धीरे ये सूरज की भाषा बिगड़ने लगी,
अरे वा,
ऐसा.
मौसम हुआ खराब, ये मौसम हुआ खराब तो अच्छी चीज सड़ने लगी. और क्या जमाना है मेरे दोस्तों, क्या जमाना है मेरे दोस्तों, ये कलंगी की बकरी तुर्रे के शेरों से लड़ने लगी.
वा, क्या बात है.
ये कलंगी की बकरी तुर्रे के शेरों से. आपल्या आंब्या मांगाचा चारा खावा, हं?
काऊन का बरं?
आपल्या आंबा बेश्रमाच्या काळात हेकडी होते मागवून,
ओके माय.
हा हेकडी होते.
हा
तर काय म्हणते,
काय?
हा.
ढिल्ला है ढिल्ला.
ढिल्ला.
म्हणून म्हणायचं आहे, मला वाटत नव्हतं आजवरी हा आड रस्त्यानं लागल.
वा, अरे रे रे.
मला वाटत नव्हतं आजवरी हा आड रस्त्यानं लागल. अरे समजत होतो मनात मोठ्या सद्भावनेनं वागल.
हो हो.
समजत होतो मनात मोठ्या सद्भावनेनं वागल. अरे कामासाठी आपला सारा दिवस ना रात जागल आणि ठेवावं लागल टाईट.
काय काय काय
ठेवावं लागल टाईट का? गमतीचा फेर शहर शहरी गाना.
बरोबर आहे, ढिला नाही होऊ द्यायचा, टाईट पाहिजे, टाईट.
हा, ठेवावं लागल टाईट तेव्हाच याची तलब भागल. मी म्हणलो पोरा बाराची जात आहे, सायता सायता घ्यावा. तर म्हणते ढिला आहे ढिला कोटी का. तूने अभी आ, तूने अभी देखा ही क्या है.
टाईट घ्या, टाईट, चांगलं टाईट घ्या.
अर- अर्ध्या हरकटा पिवळा नको बनू, अर्ध्या हरकटा पिवळा नको बनू. अजून बहुत वेळ आहे, बहुत वेळ आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, आज पूरा तैयारी के साथ मैदान में उतरे हैं. आज आज पूरा तैयारी के साथ मैदान में उतरे हैं. अरे देख लेंगे तुम्हारे यहाँ पर कितने खतरे हैं, देख लेंगे तुम्हारे यहाँ पर कितने खतरे हैं.
वाय
दिल, दिल खोल के इन खतरों से खेलेंगे, ये दिल खोल के इन खतरों से खेलेंगे.
खेलो खेलो.
कसम तुम्हारे शायरी की सूरज जी, कसम तुम्हारे शायरी की, तुम्हारे हर वार को झेलेंगे. चाहे चाहे सर कटे या पैर टूटे, हटूंगा नहीं पीछे.
बिलकुल नाही.
चाहे सर कटे या पैर टूटे, हटूंगा नहीं पीछे. मिल गया मेरे हाथ में तो कुचल डालूंगा नीचे.
नीचे.
मिल गया मेरे हाथ में तो कुचल डालूंगा नीचे. क्यों? हा? अरे म्हणायचं का तर हा जोड भेटला मस्त रंग आपला दाखवावाच लागल.
दाखवा, दाखवून द्या.
दाखवा दाखवा.
जोड भेटला मस्त रंग आपला दाखवावाच लागल. दान आहे सरळ पण काटा लावून जोडी
हाक.
काटा लावून जोडी हाकलावाच लागल. शेकडा नवीन असो पण मजबूत जर का असल, शेकडा नवीन असो पण मजबूत जर का असल, उची लावून तेलानं भोवरी पहिले माकवावंच लागल.
हा, मागवा लागल.
हो, उची लावून तेलानं भोवरी पहिले माकवावं लागेल. कायच्या घेता धनाचा तेल म्हणतो ना तर भलताच मशीन, भलताच मशीन.
हो बापा.
तर का म्हणते का का म्हणलं होतं नाही घोड्याची सर येईल का गध्याला, अन आजच नाही तर
काय गध्याला काय करशील उद्याला?
का करशील उद्याला. नाही सांगतो तुला, थांब.
हा, सांगा सांगा.
आईना है मेरा चेहरा, मेला मुर्दारों का है भरा, मेला मुर्दारों का है भरा,
मेला मुर्दारों का है भरा, मेला मुर्दारों का है भरा।
देखो कौवे की क्या बात है, देखो कौवे की क्या बात है, ये तो गीदड़ की संभावना, ये तो उल्लू की पैदाश है, ये तो उल्लू की पैदाश है. तो उल्लू की पैदाश है, हो मेला मुर्दारों का है भरा. असे असे चाटीचे बोल ऐकायला पाहिजे, असे चाटीचे बोल ऐकायला पाहिजे.
हा. अरे वा.
हो मेला मुर्दारों का है भरा, देखो कौवे की क्या बात है, कैसे गीदड़ की संभावना, ये तो उल्लू की पैदाश है, ये तो उल्लू की पैदाश है. मेला मुर्दारों का है भरा, ये तो कौवे की क्या बात है, ये तो उल्लू की ये तो उल्लू के पैदाश है. हाँ? मग काय कैसे गीदड़ की कैसे गीदड़ की संभावना, ये तो ये तो उल्लू की पैदाश है.
हम्म. हो.
आता मला म्हणतील मला उल्लू की पैदाश. मान्यवर साहेब, म्हणजे शेंबूळ पुसाचा चौन होता, शेंबूळ पुसाचा शेंबूळ पुसाचा चौन होता ह्या शायरीच्या शिवारात, ज्याचं नाव आहे ब्रह्माजी.
हम्म. हो हो.
पोरासारखा पोरासारखा हात धरून शायरीची वाटचाल दाखवली. आणि मी ते अशा पद्धतीने बोलीन नाही हो, बोट बोट किडे लागतील, बोट बोट किडे लागतील. आणि आमच्यावर जर वेगळ्या पद्धतीने विचार करत असेल तर त्याच्याही मैत्रीवर कुत्रे मुततील.
होय ना.
का असं बोलतो, का असं बोलतो?
का?
आम्ही ज्या माणसाचा आदर्श ठेवतो, अरे मनात अंतकरणात, तोंडावर बोलणे म्हणजे नाही हो, तोंडावर बोलणे पुरता काम नाही चालत आमचं.
होय ना.
हा, अंतकरणात ठेवतो. प्रश्न कोणाचा होता, प्रश्न कोणाचा होता? अरे ज्या वेळेस ह्या देशाची प्रॉपर्टी, ह्या देशाची प्रॉपर्टी हा मंदिराच्या प्रॉपर्टीच्या सात पट कमी आहे, सात पट. जर जर विचार केला जात होता, विचार केला असता विचार केला असता आणि म्हणून एक प्रस्ताव मांडण्यात आला होता. एक प्रस्ताव की ह्या मंदिरातली जे सात पट प्रॉपर्टी आहे, केंद्राच्या प्रॉपर्टीपेक्षा सात पट प्रॉपर्टी मंदिरात आहे, ही जी ही जी धनसंपत्ती आहे, ही जर धनसंपत्ती आमच्या गोर गरीब अनाथ मुलांच्या शिक्षणाकरिता लावलं तर आमच्या देशाचं काय होईल? अरे ना बनाओ मंदिर ना मस्जिद, ना उसमें राम ना कोई अल्लाह बसेगा. ना बनाओ मंदिर ना मस्जिद, ना उसमें राम ना अल्लाह बसेगा. अरे बनाना है अल्लाह ना राम बसेगा, बनाना है तो कोई विश्वविद्यालय बनो बनाओ, कोई अंबेडकर तो अब्दुल कलाम बनेगा, कोई अंबेडकर भीमराव आंबेडकर तो कोई अब्दुल कलाम बनेगा.
क्या बात है.
का असं का? पण तोही तोही प्रस्ताव फेटाळण्यात आला होता. आणि म्हणून म्हणून त्यावेळेस पंजाबराव देशमुख ते उद्देशून म्हणतात त्यांना, जो हा प्रस्ताव हाणून पाडतात त्यांना म्हणतात, मी तुम्हाला म्हणत नाही मान्यवरजी, तुमच्या गाण्याची कटआउट झाली, तुमच्या गाण्याची कटआउट झाली, मला काय म्हणायचं आहे, तुमच्या मतानं जसं चाल म्हणाल तसा मी चालीन, तुमच्या मतानं जसं चाल म्हणाल तसा मी चालीन.
नाही नाही
अति स्वप्नात नका पाहू, पहिले तर लंबा चौडा घाली
काय
का घालते असं असं
शेर शेर शायरी गाणा, तुमच्या मतानं जसं चाल म्हणाल तसा मी चालीन, स्वप्नात नका पाहू, पहिले लंबा चौडा घालीन.
हाय
कळत नाही फेरू देत का सूरज, कळत नाही फेरू देत, पण घाबरू नका, घाबरू नका.
अगं बाबा हो
अधिकारानं जे बोलायचं आहे तेच माणुसकीनं बोली, अधिकारानं जे बोलायचं आहे तेच माणुसकीनं बोली.
बोला बोला बोला.
माणुसकी गहाण ठेवून काम चालणार नाही, माणुसकी गहाण ठेवून काम चालणार नाही.
नाही नाही
आणि म्हणून काय म्हणायचं आहे, अरे कट्टर शिपाई मीर दादा, अरे कट्टर शिपाई मीर दादा, आंबेडकर घराण्याचा. अहो कट्टर शिपाई मीर दादा, आंबेडकर घराण्याचा.
आंबेडकर घराण्याचा कट्टर शिपाई वीर दादा आंबेडकर घराण्याचा.
अहो कट्टर शिपाई मीर दादा, आंबेडकर घराण्याचा. अरे कट्टर शिपाई मीर दादा, आंबेडकर घराण्याचा.
आणि म्हणून काय म्हणत आहे का? अरे तारांगण कधी झुकलाच नाही, कारण मूर्खपणाचा येते वास.
हा
तारांगण कधी झुकलाच नाही. प्रश्न विचारला होता मान्यवरजी, चंद्राला माथ्यावरती लावलं, सूर्याला का नाही? दोघं भाऊ, चंद्र आणि सूर्य दोघं भाऊ, पण तरी पण तरी पण चंद्राला माथ्यावर लावलं, सूर्याचा काय गुन्हा होता?
हा होय ना होय ना.
हे लोकांना पटवून द्यायचं होतं. काय कारण होतं, काय रहस्य होतं? तर नाही.
गरम होत्या म्हणून.
आणि म्हणून म्हणायचं आहे, तारांगण कधी झुकलाच नाही, मूर्खपणाचा येते वास.
वा
महिमा अलग शांत चंद्राची, सूर्याला रोखते का कोणी हमखास?
नाही ना,
महिमा शांत अलग त्या चंद्राची, सूर्याला रोखते का कोणी हमखास? अरे कुंभारा घरी वाफे लावा म्हणून गदा होईल का उदास?
नाही.
कुंभारा घरी गदे लावा म्हणून गदा होईल का वा उदास?
बिलकुल नाही.
ह्या भूतरद्याला कळलंच नाही, ह्या भूतरद्याला कळलंच नाही, म्हणून होता इथं सत्यानाश, म्हणून होता इथे सत्यानाश.
अरे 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 होय ना.
कायचा विचाराचा नाही घरी काय तर म्हणजे नाही आज तर का करशील उद्या काहीतरी म्हणलं होतं ना. ह म्हणून म्हणत म्हणत होतो काय, अरे दाबू नको बाजू हो दाबू नको बाजू,
गरमा गरम, गरमा गरम
वाढत आहे वाढत आहे
तुझा भरम, तुझा भरम.
शाहिरी मर्म कसा, अरे शाहिरी मर्म कसा आहे काय गुरु ज्ञानाचा. हो शाहिरी मर्म कसा आहे गुरु ज्ञानाचा. आणि म्हणून चाटवाचा बसला दणका, ह्या हांडीची फुटली तोंडी.
वा, फुटली वा फुटली.
चाटवाचा बसला दणका, ह्या हांडीची फुटली तोंडी. पाहून पावसाचा सन्नाटा, कापसाची चिमली बोंडी. पाहून पावसाचा सन्नाटा, कापसाची चिमली बोंडी. दात काढून हसू लागल्या त्या पोपटीच्या शेंगा, दात काढून हसू लागल्या त्या पोपटीच्या शेंगा. मग माझ्या मायबापो तुम्हीच सांगा, ह्या आलूची बरोबरी करल का किडेला वांगा?
हा, नाही ना, फेकून द्या.
नाही नाही करल का किडेला वांगा? आणि म्हणून शाहिरी मर्म कसा आहे गुरु ज्ञानाचा. आणि म्हणून अरे देतो मी पहिले आज याला.
ये माय का देता का देता?
अहो देऊ तर द्यावं, तुम्ही त्याला देतो मला तुम्हाला झुरुरी येते.
हा तुम्ही देतो म्हणाले की नाही, अशी घाबरगुंडी उडाली. नाहीतर काय, हे का भुरी लुकलुक करू राहिली कोणत्यात जाऊन.
घाबरू नको. अरे देतो मी पहिले आज याला,
हा
अरे देतो मी पहिले आज याला, मग दणका ज्ञानाचा. देतो मी पहिले आज याला, मग दणका ज्ञानाचा. अरे देतो मी पहिले आज याला, अरे दणका ज्ञानाचा. देतो मी पहिले आज याला, मग दणका ज्ञानाचा. का असं? हा? अरे चप्पल फाटली तर शाहीर श्रीरामजी म्हणतात, चप्पल फाटली तर शिवावं लागते खिडे माटू माटू.
बरोबर आहे.
चप्पल फाटली तर शिवावं लागते खिडे माटू माटू, आणि नीटनेटका घालण्यासाठी कपडा काटू काटू, नीटनेटका घालण्यासाठी कपडा काटू काटू. बासुंदी जर बनवायची असेल तर दूध द्यावं लागते आटू, आणि ह्या अशा आंबट कडीले उतारला तर मग फिरवावं लागते चाटू.
चाटू.
हा, अशा आंबट कडीले उतारला तर फिरवावं लागते चाटू. का का असं? अरे जड जवाहर हिरे माणिक ये तो सोना चांदी है.
वा वा,
जड जवाहर हिरे जड जवाहर हिरे माणिक ये तो सोना चांदी है. अरे बकवास नहीं करना, बकवास नहीं करना, ये चौका मांदी है, ये चौका मांदी है. रोक नहीं सकते, रोक नहीं सकते कोई तूफान को क्योंकि ये आंधी है. रोक नहीं सकते तूफान को क्योंकि ये आंधी है. अरे करके कहने वाले कहते मजबूरी का नाम महात्मा गांधी है, मजबूरी का नाम महात्मा गांधी है.
क्या बात है, क्या बात.
आणि म्हणून काय म्हणतो लक्षपूर्वक ऐका. ढिला है ढिला, जास्त जास्त त्रास होईल तुला, तू तू त्रास म्हणून मी विचार करतो, जास्त त्रास होईल तुला, आणि म्हणून मी जरा सहायता.